रेटाखेडा प्रकरणासंदर्भात एक मोठी अपडेट सहारा समाचारवरती आपण बघूयात. नमस्कार, आपण पाहत आहात Sahara Samachar. रेटाखेडा येथील जादूटोणाच्या संशयावरून 77 वर्षीय वृद्ध महिलेवरती निर्वस्त्र तथा गरम चटके देऊन त्या महिलेला मूत्र पाजून गावातून धिंड काढली होती. त्यामुळे यातील आरोपी पोलीस पाटील व काही लोकांना अटक करण्यात आली आहे. तसेच पोलीस पाटील यांना बडतर्फ सुद्धा करण्यात आले आहे. परंतु यातील 4 आरोपी जे आहेत ते अजूनसुद्धा गायब आहेत आणि गायब असल्यामुळे, फरार असल्यामुळे येथील आदिवासी बिरसा क्रांती दल व मानव अधिकार यांनी मोठी नाराजी व निषेध व्यक्त केला आहे तथा पोलिसांवरती कारवाई करण्याची मागणीसुद्धा या संघटनेमार्फत करण्यात आली आहे. अशा संदर्भाचे निषेध मोर्चे काढून तहसीलदार चिखलदरा यांना निवेदनसुद्धा देण्यात आले. चिखलदरा प्रतिनिधी मंगेश निवतकर यांचा हा आढावा होता आणि मेळघाटातील सर्वात प्रथम ही बातमी आपण सहारा समाचारवरती दाखवली होती. आणि हे संपूर्ण जे मंगेश निवतकर यांनी त्या ठिकाणी जात ग्राउंड रिपोर्टिंग त्या ठिकाणावरती केली होती. आपल्या आजूबाजूच्या परिसरातील न्यूज पाहण्यासाठी आताच सबस्क्राईब करा सहारा समाचारला व बेल आयकॉन प्रेस करा.
सर्वांचे स्वागत आहे. मी रुपेश परकुंडे आपण सर्वांचं स्वागत करतो. कित्येक दिवसापासून एक चिखलदरा तालुक्यातील एका वृद्ध महिलेवर जादूटोण्याच्या संशयावरून म्हणजे चटके आणि त्याच्यानंतर नग्न धिंड काढलेली होती आणि ही मानवतेला काळीमा फासणारी गोष्ट होती. या संदर्भात संबंधित प्रकार हा 31 डिसेंबरला झालेला होता आणि त्याची तक्रार 17 जानेवारीला दाखल झाली. त्यानंतर सर्वप्रथम सहारा समाजाने न्यूज लावली आणि न्यूजचा इम्पॅक्ट संपूर्ण प्रशासन जागी झाला. त्यानंतर संबंधित प्रकरणाचा कालच आपण आढावा दिलेला आहे. यामध्ये जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक गावामध्ये दाखल झाले आणि संपूर्ण प्रकरणाची चौकशी झाली. त्यानंतर पत्र म्हणजे चिखलदरा पोलीस स्टेशनला संबंधित जो मास्टर माइंड मानला जातो आणि तो होता पोलीस पाटील. पोलीस पाटील ह्या निलंबित झाला आणि त्यानंतर पोलीस पाटलासोबतच बाकीचे जे अन्य चार आरोपी आहेत, अन्य चार आरोपींची पोलीस कस्टडी मिळाली आहे. मात्र रेटाखेड्याल येथील आणि चिखलदरा तालुक्यातील आदिवासी बांधव हे जागरूक झाले आणि कुठंतरी वृद्ध महिलेवर अत्याचार झाला आणि आपण बघतो की मेळघाट आजही मागे आहे आणि जादूटोणा आणि अंधश्रद्धा अजून पसरलेली आहे. मात्र येथील जे ग्रामस्थ आहे, या ग्रामस्थांनी एक तहसीलदाराकडे एक मागणी केलेली आहे आणि तहसीलदाराकडे मागणी केल्यावर त्यांची नेमकी भूमिका काय हे जाणून घेण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. आपल्यासोबत संबंधित येथील जे कार्यकर्ते आहेत, ते महिला आहेत, त्यांनी आणि उपोषण त्यांनी हे मोर्चा काढलेला आहे तहसीलवर. त्या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया. क्या मैडम, क्या है इस संदर्भ में आप क्या क्या मागणी है आपकी?
हमारी मांगनी इतनी है सर कि एक महिला के ऊपर अत्याचार हुआ है और उसके ऊपर जो अत्याचार हुआ है उसके लिए शासन हमको, प्रशासन हमको सपोर्ट करे और उसके उस महिला के साथ जिन्होंने ये अत्याचार किया है उन लोगों को, उसको पुलिस पाटिल को निलंबित करने से कुछ नहीं होगा, उसको सज़ा मिलनी चाहिए और 4 आरोपी जो खुले घूम रहे हैं उनको भी सज़ा होनी चाहिए.
इसमें शुरू से ग्राम पंचायत के लोग भी वहाँ पे ये थे, वो हाजिर थे, उनके सबके सामने जो घटना हुई, इतनी बड़ी घटना हुई, लेकिन इसका विरोध नहीं किया. लेकिन इसमें पुलिस पाटिल मास्टरमाइंड पकड़ा गया. ग्राम पंचायत के लोग इसमें इन्वॉल्व है या और गाँव का कुछ और इन्वॉल्व है?
सर, इसके बारे में तो मैं आपको कुछ नहीं बता सकती, लेकिन मैं इतना ही कहूँगी कि पुलिस पाटिल एक समझा हुआ और सुलझा हुआ पढ़ा लिखा इंसान है। ऐसी अंधश्रद्धा पे उसको किसने राइट दिया किसी को सज़ा देने का, किसी को पनिशमेंट देने का? किसका भी राइट नहीं है सर ये। अगर वो किसी तरीके का जादू टोना करती भी है तो उसका वो हिसाब वो खुद देखेंगी और इसको किसने देखा उसको जादू करते हुए। लेकिन जो अन्याय, जो अत्याचार उस महिला पे हुआ है, उसको चटके दिए गए, उसको निर्वस्त्र किया गया, उसके साथ मारहाण हुई है, तो वो चार आरोपी जो खुले घूम रहे हैं, तो ये किसी जादू से कम है क्या? आप मुझे बताइए, इतना देखने के बाद में प्रशासन चुप है तो ये भी बहुत बड़ा जादू है सर मेरे हिसाब से। इसकी वजह क्या है, ये सवाल हमारा जिला कलेक्टर साहब से भी है, जिला कमिश्नर साहब से भी है, ग्रामीण एसपी साहब से भी है, माननीय तहसीलदार साहब चिखलदरा से भी है और चिखलदरा पुलिस स्टेशन के पीआई सर से भी है।
ग्रामीण एसपी के विशाल आनंद जी, इन्होंने ये कही दिया है कि जिस दिन वो घटना हुई थी और उस दिन से वहाँ के जो स्थानिक कुछ लोग हैं वो गांव के बाहर है और उनका भी वो चालू है, उनका वाला, उनकी भी चौकसी होगी, ऐसा इस तरह से वो बयान भी दिया है उन्होंने।
कब होंगी सर? 31 दिसंबर का ये प्रकरण है। आज की आप जो हमारा बाइट ले रहे हैं, आज की 23 तारीख है, 23 जनवरी है, और कितना समय लगेगा सर? 23 दिन से ज़्यादा और कितना इंक्वायरी के लिए कितना समय लगता है?
और इस संदर्भ में उसके लिए एसडीपीओ जो धुमाळे साहब है, डॉक्टर धुमाळे, सिद्धेश्वर धुमाळे, इनके पास में चौकसी दिया है। उसके बाद चिखलदरा पुलिस स्टेशन में कर्मचारी की भी जांच हो रही है, उसी के साथ में लिखित जवाब, थानेदार का लिखित जवाब भी मांगा हुआ है। इस तरह में क्या कहेंगे आप?
नहीं, वो तो देखिए थानेदार साहब अपना लिखित में जवाब तो देंगे, बराबर है, आपका कहना भी सही है और उनका भी सही है, लेकिन जिसके पास में जब ये कंप्लेंट लेके वो लोग आए थे, जब उनके साथ अन्याय हुआ और वो यहाँ आए, तो उनके ऊपर सही कलम लगा के कार्रवाई क्यों नहीं की गई, ये हमारा प्रश्न है।
और जो आप बोल रहे हैं कि चार लोग जो खुले घूम रहे हैं, वो चार लोग कौन है और क्या?
वो चार लोग कौन है ये तो सभी जानते हैं कि वो चार लोग कौन है। वहाँ के नामचीन लोग हैं, जिसमें से एक पुलिस पाटिल के ऊपर में जो लगा है कि भी पुलिस पाटिल इसका मास्टरमाइंड है, तो जाहिर सी बात है वो भी पुलिस पाटिल के करीबी लोग होंगे।
अभी आपकी मांग क्या है?
अभी हमारी मांग इतनी है कि वो चार लोगों को साथ में पुलिस पाटिल को निलंबित करने से हमको कोई वो नहीं है। हम चाहते हैं कि उनको सज़ा मिले और कड़ी से कड़ी सज़ा मिले और ऐसी सज़ा मिले कि आने वाले वक्त में किसी महिला के साथ इस तरीके का अत्याचार, अन्याय ना हो।
सचिन भाऊ, जे रेटेखेड्यामध्ये प्रकरण झालं या संदर्भात आपण मोर्चा आणलेला आहे, या ठिकाणी तुमच्या काय प्रमुख मागण्या आहेत आणि पोलिसांनी त्या लोकांना अटक केल्यावर तुम्ही का असं निदर्शनं करता?
हे जे रेटाखेडाचं प्रकरण झालेलं आहे की 70 वर्षीय महिला, त्या महिलाला नग्न धिंड काढण्यात येते आहे. त्या महिलाचं तिला मूत्र पाजून, कुत्र्याचं मूत्र पाजून आणि मनुष्याचं मूत्र पाजून पुढचं तिला जर अशी शिक्षा देण्यात येते आहे, गळ्यात तिच्या चपलांचा हार घालण्यात येतो, तोंडाला काळं फासून गावभर फिरवण्यात येतं आणि अशी कारवाई असताना पोलीस प्रशासन जर त्या घटनाक्रमाला दुर्लक्ष करत असेल आणि साध्या कलमानुसार जर कारवाई करत असेल तर त्या पोलीस अधिकाऱ्याला निलंबित करण्यात यावं आणि त्यांच्या अर्जुन त्यांना पोलीस अधिकाऱ्याला आरोपी म्हणून कोर्टात हजर करण्यात यावं अशी आमची प्रमुख मागणी आहे.
असे तुम्ही आणि या पोलिसांनी त्या लोकांवर कारवाई केली, निलंबनाची पोलीस पाटला कारवाई झाली. आणखी किती लोकांचा सहभाग असू शकते?
नाही, यात 7 ते 8 लोकांचा अजून सहभाग आहे. 4 आरोपी त्यातले धरल्या गेलेले आहेत, ते पुरुष आहेत आणि एक महिला आहे, बरोबर. हे धरल्या गेलेले आहेत, पण याच्या मागं अजून भरपूर लोक असण्याची शक्यता आहे आणि तो तपास लवकरात लवकर पोलिसांनी करावा आणि आरोपींना शिक्षा देण्यात यावी, हेच आमची प्रमुख मागणी.
ज्या दिवशी ते पीडित कुटुंब हे तक्रार दाखल करून घ्यासाठी आलं होतं त्या दिवशी असं कोणत्या ठाणेदारासोबत किंवा त्या संबंधित व्यक्तीसोबत आपलं काही बोलणं झालं
नाही, संबंधित वक्ते त्या महिलांचं आमच्याशी संपर्क झाला नव्हता त्या दिवशी, कारण मी बाहेरगावी असल्या कारणाने दुसऱ्या दिवशी त्यांच्याशी माझा संपर्क झाला. मी प्रयत्न केला की दीपक सोनाळीकर जे स्टेशन इन्चार्ज होते त्या दिवशी, त्यांनी त्या गोष्टीचं लेखाजोखा घेण्यात यावा आणि पुढचा आरोपींना तपास करून त्यांच्यावर सदर गुन्हा दाखल करण्यात यावे. पण त्यांनी ते घटनाक्रम जो आहे तो घटनाक्रम जाणून वगळण्यात आला, का तर त्याच्यात पोलीस पाटील इन्व्हॉल्व असल्या कारणाने ते वगळण्यात आला. आणि जे जसं मणिपूरला प्रकरण झालं, मणिपूरचं जे प्रकरण आहे, जे आदिवासींवर कायम अत्याचार केला जातात, या अत्याचाराच्या विरोधात आज ही जी घटना घडती आहे ती खरंच आमच्या चिखलदराच्या निसर्ग सान्निध्यात ही काळीमा पोचणारी घटना आहे आणि या घटनेला आमचा कायम निषेध आहे. आणि हे जर कारवाई जर झाली असती, पोलीस अधिकाऱ्यांनी जर वेळेवर कारवाई केली असती तर आत्तापर्यंत हे प्रकरण शांत झालं असतं, आरोपींना शिक्षा झाली असती. यात साटे लोटे असं गृहीत धरून आम्ही पोलिसांना निलंबित करण्याची कारवाई करतो.
त्या दिवशी मला आणखीन एक असं प्रश्न माझा आहे, त्या दिवशी ज्या दिवशी ते लोक फिर्याद दाखल करण्यासाठी आले आणि स्थानिक पोलीस स्टेशनचे त्या दिवशीचे इन्चार्ज यांनी काही आर्थिक व्यवहार झाल्याचा लोकांचा आरोप आहे, याबद्दल काय म्हणणार?
नाही, तो लोकांचा आरोप आहे, तो जोपर्यंत सिद्ध होत नाही त्या आपण बोलता येत नाही. पण मी हे सर्वांकडून मी पण ऐकलं आहे की त्यांनी आर्थिक मागणी केलेली आहे, असं दीपक सोनाळीकर म्हणून जे आहेत, आणि त्यांना थोडं आमच्या इथं खंडणी भाई म्हणून पण ओळखले जातात, बरोबर. इकडं सुपारी घे, त्यांच्याकडनं पैसे घे, तुमची कलम दाखल करायची आहेत, पैसे घे, या गोष्टी आमच्याही कानावर भरपूर प्रमाणात आहेत.
या बाबतीत संबंधित SP आपण सगळे सांगितलं की लेखी?
हां, SPंना आम्ही पत्र दिलेलं आहे, त्यांच्यापर्यंत ते उद्या पोहोचल आणि पुढची SPंना कारवाई करायला लावेल. जर याच्यावर निलंबनाची कारवाई झाली नाही तर 26 जानेवारीपासून झेंडा फडकण्यापासून आम्ही उपोषणाला बसणार आहे.